फेब्रुवारी महिना संपत आलाय, उन्हाळा आता हळूहळू जाणवायला लागलाय आणि दरवर्षीप्रमाणे पाणी टंचाईच्या झळा सुद्धा बसू लागल्या. नांदेड जिल्ह्यातल्या भोकरच्या पोनमाळा या गावामध्ये गावकऱ्यांना आतापासूनच पाण्यासाठी भटकंती करावी लागते. तळ गाठलेल्या विहिरीतून पाण्यासाठी आया बहिणींची पायपीट सुरू झाली आहे.
गावकऱ्यांना काही नवी नाहीये. दरवर्षी फेब्रुवारी मार्च मध्ये पाणी टंचाईमुळे घागर आपसुकच डोक्यावर येते. बैलगाडी, दुचाकी, मिळेल त्या वाहनावर टाकी बांधून पाणी आणण्याची वेळ गावकऱ्यांवर येते. अगदी ओंजळभर पाण्यासाठी जीव धोक्यात घालून वयोवृद्ध महिला सुद्धा विहिरीवर पाणी भरायला जातात.
पाण्यासाठी खूप दूर जावं लागते सर. पाण्यासाठी एक वेळेस मी विहिरीमध्ये सुद्धा पडलो होतो. पडून बी 2006 मध्ये पडलो होतो, तेव्हापासून पाण्याचे खूप तंत्रता आहे.
आता काय परिस्थिती आहे गावामध्ये पाणी?
आता पाणी पाहिजे सर.
आता किती दूर आहे पाणी गाव आणि
5 किलोमीटर.
तीव्र टंचाई आहे सर, भयानक टंचाई आहे. पाण्याचा मार्ग आतापर्यंत आमच्याकडं कोणी सोडू शकला नाही.
एकीकडे नांदेडमध्ये हे विदारक दृश्य असताना छत्रपती संभाजीनगर शहर आणि परिसरात पाण्यासाठी ओरड सुरू आहे. ज्या वसाहतींमध्ये जलवाहिनीनं पाणी पुरवठा होत नाही त्या वसाहतींमध्ये महापालिकेच्या टँकरच्या 330 फेऱ्या सुरू झाल्या. टँकरसाठी मनपाला रोज 3 MLD पाणी द्यावं लागतं. आताच ही परिस्थिती आल्यामुळं पुढे परिस्थिती आणखी बिकट होण्याची चिन्ह दिसतात. Marathwada तल्या अनेक जिल्ह्यात ही परिस्थिती असताना धरणांमध्ये पाण्याची काय स्थिती आहे पाहूया. जायकवाडी धरणात 75% पाणीसाठा आहे. येलदरी धरणात 79% पाणीसाठा उपलब्ध आहे. सिद्धेश्वर धरणात 63% पाणीसाठा आहे. माजलगाव धरणात 57% पाणीसाठा आहे. मांजरा धरणात 79% पाणीसाठा तर ऊर्ध्व पैनगंगा धरणात सुद्धा 79% पाणीसाठा आहे. Marathwada तल्या धरणांमध्ये एवढा पाणीसाठा आहे. यंदा राज्यात पाऊस तसा चांगला झालाय. Marathwada त सुद्धा पुरेसा पाऊस झालाय. तरीही गावखेड्यातल्या नागरिकांना मात्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. याचं कारण काय हा प्रश्न आता उपस्थित होतोय. सतीश मोहिते, Zee 24 Taas, Nanded.